नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्या समोर DHYASVARDICHA ACADEMY YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्त्वाचे घडामोडी. मित्रांनो, आज तारीख आहे एकोणीस नोव्हेंबर आणि एकोणीस नोव्हेंबरचे महत्त्वाचे घडामोडी, रोजचे वीस प्रश्न आपल्याला महत्त्वाचे आपण पाहतोय मित्रांनो. आणि थोडासा बदल केला मी आणि तुम्हाला कसं वाटतं तेही सांगा कमेंटमध्ये. आणि सर्वांना माझ्यातर्फे आजचा शुभ सकाळ मित्रांनो. आणि सर्व पॉईंट आपण महत्त्वाचे चालू करूया, ठीक आहे, ओके मित्र हो. आजचा दिवस आहे, लक्षात ठेवायची गोष्ट आहे की एकोणीस नोव्हेंबर जर पाहायला गेलं, हा दिवस आहे जागतिक शौचालय दिन आणि आंतरराष्ट्रीय पुरुष दिन म्हणून साजरा केला जातो. मित्रांनो, आजचा पहिला प्रश्न असा आहे की सोळा नोव्हेंबर रोजी, सोळा नोव्हेंबर हा दिवस कोणता राष्ट्रीय दिन साजरा केला जातो? तो उत्तर आहे राष्ट्रीय प्रेस दिन. राष्ट्रीय प्रेस दिन म्हणून आपण साजरा करतो. लक्षात असू दे की राष्ट्रीय प्रेस दिन हा दिवस आपण सोळा नोव्हेंबर म्हणून आपण साजरा करतो. पुढे खासियत त्याच्यातलं पाहूया आपण. ऍक्च्युली पाहिलं गेलं, प्रेस काउन्सिल ऑफ इंडियाला ओळखण्यासाठी आणि त्यांचा सन्मान करण्यासाठी दरवर्षी सोळा नोव्हेंबर रोजी राष्ट्रीय पत्रकार दिन आपण साजरा करतो. ठीक आहे, त्याला प्रेस डे पण म्हणतो, लक्षात ठेवा. एकोणीसशे सहासष्ट मध्ये प्रेस काउन्सिल ऑफ इंडियाच्या स्थापनेच्या स्मरणार्थ दरवर्षी सोळा नोव्हेंबर हा दिवस राष्ट्रीय प्रेस दिन म्हणून आपण साजरा करतो. थीम काय होते? प्रेसचे बदलते स्वरूप थीम होतं. हा दिवस देशात स्वतंत्र आणि उत्तरदायी प्रेसच्या अस्तित्वाचा उत्सव साजरा केला जातो, हे सुद्धा आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. पुढचा दुसरा प्रश्न मित्रांनो, की अलीकडे बाली यात्रा महोत्सव कोणत्या राज्यात सुरू झाला आहे? बाली महोत्सव जर पाहायला गेलं तर ओडिशा राज्यात तो सुरू झाला आहे. बाली महोत्सव हा दिवस आपण ओडिशा राज्यात साजरा करतो. बघा त्याची माहिती पाहूया आपण. ठीक आहे, बाली यात्रा ही आशियातील सर्वात मोठ्या खुल्या व्यापार मेळ्यापैकी एक आहे. नुकतेच ओडिशाच्या कटक जिल्ह्यात सुरू झाली. हा उत्सव दिवसाचे स्मरण करतो जेव्हा प्राचीन काळी ओरिसाचे खलाशी बाली, जावा, सुमात्रा, बोर्निओ बेटांसारख्या देशामध्ये जात असत आणि इंडोनेशियातील इंडोनेशिया आणि कुठं श्रीलंका इथे जात असत आणि या प्रवासाचा उद्देश व्यापार आणि सांस्कृतिक प्रसार होता. ठीक आहे, पुढे नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो, नेक्स्ट प्रश्न तिसरा, नोव्हेंबर चोवीस मध्ये कोच ऑफ the year महिला पुरस्कार कोणी जिंकला आहे? ऑब्व्हियसली सुमा शिरूर यांनी जिंकला आहे. सुमा शिरूर यांनी जिंकलाय, लक्षात ठेवा. पुढे काय खासियत आहे? भारतीय नेमबाज संघाच्या माजी मुख्य प्रशिक्षक सुमा शिरूर यांना भारतीय क्रीडा पुरस्कार चोवीस मध्ये वर्षातील सर्वोत्तम प्रशिक्षक महिला पुरस्कार मिळाला आहे. पॅरिस ऑलिम्पिक आणि पॅरा ऑलिम्पिक मध्ये भारतीय नेमबाजी संघाला यश मिळवून देण्याच्या भूमिकेबद्दल सुमा शिरूर यांना सन्मानित करण्यात आलं आहे. त्यांच्या मार्गदर्शनामुळे अवनी लेखरा हिला महिलांच्या दहा मीटर एअर स्पर्धेत दुसरे पॅरा सुवर्ण ऑलिम्पिक मिळाले आहे. दुसरे पॅरा ऑलिम्पिक सुवर्ण पदक जिंकण्याचा मान मिळाला आहे. खूप मोठं काम यांनी केले, लक्षात ठेवा. आपल्या भारतीय महिलांच्या नेमबाजीमध्ये खूप काही पदकं मिळवून दिलेली आहे.
ऑब्व्हियसली त्यांना पुरस्कार हा मिळणारच. पुढे, जगातील पहिले high altitude para sports centre कुठे स्थापन केले जाईल? तर उत्तर आहे लेह लडाखमध्ये सुरू झालं आहे. मग काय खासियत आहे त्याच्याबद्दल आपण पाहू शकतो. लेह लडाख येथे जगातील पहिले उच्च उंचीचे पॅरा स्पोर्ट्स सेंटर उभारले जाईल, जे पॅरा ॲथलेटिक्सना आंतरराष्ट्रीय स्पर्धांसाठी विशेषतः दोन हजार अठ्ठावीस पॅरा ऑलिम्पिकसाठी तयार करण्यात मदत होईल. हे केंद्र केवळ भारतीय नाही तर वैश्विक पॅरा ॲथलेटिक्स नाही तर उच्च उंचीवर प्रशिक्षण वातावरणाचा लाभ देईल, त्यांना स्पर्धात्मक धार देईल आणि भारतीय खेळाडूंना जे चॅम्पियन्स आहेत जे आहेत चॅम्पियन सोबत प्रशिक्षण देण्याची संधी मिळेल. म्हणजे जे पॉवरफुल पर्सन विश्वातले आहेत त्यांची सुद्धा आपल्याला मदत होणार, लक्षात ठेवा. आणि पूर्ण जगामध्ये सर्वात उंचावरचं हे पहिलं पॅरा स्पोर्ट्स सेंटर आहे, हे सुद्धा माहिती असणं आवश्यक आहे. पुढे नेक्स्ट क्वेश्चन पाचवा, खालीलपैकी दिल्लीचे महापौर कोण झाले आहेत? तर उत्तर आहे महेश खिची नावाचे एक व्यक्ती झाले, जे पहिल्यांदा नगरसेवक झाले आणि पहिल्यांदाच ते दिल्लीचे महापौर झाले आणि ते शेड्यूल कास्ट म्हणून येतात, लक्षात ठेवा. ठीक आहे. दिल्लीत नुकत्याच झालेल्या महापौर पदाच्या निवडणुकीत आम आदमी पक्षाचे महेश खिची यांची नवीन महापौरपदी निवड झाल्याने राजकीय हालचालींना उधाण आले आहेत. तब्बल आठ महिन्यांच्या विलंबानंतर ही निवडणूक झाली. महेश खिची हे देवनगरचे देवनगरचे प्रथमच नगरसेवक आहेत. ते पंचेचाळीस वर्षाचे असून व्यवसायाचे आर्थिक सल्लागार आहेत. एकोणीसशे नव्याण्णव मध्ये मोतीलाल नेहरू कॉलेजमधून बी कॉम पूर्ण केले. विजेंद्र खिची यांना त्यांच्या समर्थकांचे आणि पक्ष नेतृत्व आभार मानले. तर काय आहे कायदेशीर फ्रेमवर्क आणि विलंब का लागला? दिल्ली महानगरपालिका कायद्यानुसार महापौर पदाच्या निवडणुका दरवर्षी एप्रिलमध्ये व्हायला हव्यात, परंतु काय झालं, दोन मुख्य मुद्द्यांमुळे ते निवडणुका लांबल्या. एक, लोकसभा निवडणुकीसाठी आदर्श आचारसंहिता आणि नायब राज्यपाल व्ही के सक्सेना यांनी नियुक्त केलेल्या पीठासीन अधिकाऱ्याच्या अनुपस्थिती. या दोन गोष्टींमुळे लक्षात ठेवा तिथे विलंब लागला आणि झाल्यानंतर पुन्हा महेश खिची नावाचे व्यक्ती आम आदमी पार्टीचे हे महापौर झाले आहे. पुढे नेक्स्ट क्वेश्चन सहावा, नवी दिल्लीत पहिल्या बोडोलँड महोत्सव दोन हजार चोवीस उद्घाटन कोणी केले? ऑब्व्हियसली देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी केलेलं आहे. तर काय सांगता येईल आपल्याला त्यात की आसाम राज्याच्या ईशान्य भागात स्थित एक विशेष प्रशासकीय क्षेत्र आहे, ज्याला बोडोलँड प्रादेशिक प्रदेश बीटीआर म्हणून देखील ओळखले जाते. बोडोलँड प्रदेशात प्रामुख्याने बोडो आदिवासी समुदायाची वस्ती आहे आणि या प्रदेशात बोडो लोकांची वस्ती आहे, जो आसामचा एक मुख्य आदिवासी प्रमुख समूह आहे. पीएम मोदी यांनी नवी दिल्लीत पहिल्या बोडोलँड महोत्सवाचे उद्घाटन केले आणि पहिल्या बोडोलँड महोत्सवाची थीम आहे समृद्ध भारतासाठी शांतता आणि समरसमता. लक्षात ठेवा, समरसत्ता लक्षात ठेवायची गोष्ट आहे, याचं याचा थीम आहे. ठीक आहे. पुढे नेक्स्ट क्वेश्चन सातवा, ओडिशातील किती गावे नोव्हेंबर चोवीस मध्ये युनेस्कोच्या आंतरसरकारी समुद्रशास्त्रीय आयोगाने त्सुनामीसाठी सज्ज म्हणून घोषित केले आहे? बारा दहा वीस चोवीस तर चोवीस गावांचा ह्यात समावेश आहे. माहिती असणं आपल्याला आवश्यक आहे. त्सुनामी रेडी म्हणजे काय सर, हे आपण डिटेल पाहूया. त्सुनामी रेडी म्हणजे एक आंतरराष्ट्रीय कार्यक्रम आहे ज्याचा उद्देश त्सुनामीशी संबंधित धोका कमी करणे आणि त्सुनामीचा सामना करण्यासाठी समुदायांना तयार करणे हा त्याचा मुख्य उद्देश लक्षात ठेवा. इंडोनेशियातील दुसऱ्या जागतिक त्सुनामी सिम्पोजियम कार्यक्रमात युनेस्कोच्या इंटर गव्हर्नमेंटल आहे ना ओशनोग्राफिक कमिशनने ओडिशातील चोवीस गावांना त्सुनामी रेडीचा दर्जा दिला आहे. ओडिशातील ज्या गावाची नावे जाहीर करण्यात आली त्यासोबत बालासोर एक आहे, भद्रक आहे, केंद्रापारा आहे, जग जगतसिंगपूर आहे, पुरी आहे, गंजम जिल्ह्यातील गावांचा समावेश आहे. लक्षात ठेवा, त्सुनामी हा जपानी शब्द आहे ज्याचा अर्थ महासागरातील मोठी लाट असा त्याचा अर्थ होतो. ठीक आहे, पुढे जाऊया आपण नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो. I N H एसच्या सर्जन कमांडर म्हणून कोणी पदभार सांभाळला? दिव्या गौतम यांनी हा पदभार सांभाळला आहे. लक्षात ठेवा, दिव्या गौतम. म्हणजे काय खासियत आहे त्याची की सर्जन कमांडर दिव्या गौतम यांनी I N H S C कल्याणाची कमांड सांभाळली. सर्जन कमांडर दिव्या गौतम विशाखापट्टणम मधील naval hospital I N H C कल्याणीची command स्वीकारली. तिने United States Navy hospital ship मर्सीवर नौदल जहाजावर सेवा दिली आहे. लक्षात ठेवा. आणि C I Indian naval hospital ship म्हणजे I N S S S Kalyani Eastern naval कमांडच्या अंतर्गत असलेल्या एकमेव हॉस्पिटल अठरा मे एकोणीसशे बासष्ट रोजी सुरू झालेलं आहे. मित्रांनो, खासियत आहे की बाबा जर आपण थोडं ईस्टर्न नेव्हल पाहायला गेलं, लक्षात ठेवायची गोष्ट, ठीक आहे, भारताचा जर आपण भाग बघितला लक्षात ठेवा, हा पश्चिम भाग आहे लक्षात ठेवा, आणि हा पूर्व भाग आहे. ठीक आहे, मग या पूर्व भागात जे आहे एकमेव हॉस्पिटल आहे लक्षात ठेवा, विशाखापट्टणम मध्ये लक्षात ठेवा I N H S. आणि त्याचे ते कोण झाले मित्रांनो, कमांड सांभाळणी काय सर्जन कमांडर म्हणून नियुक्ती झाली आहे दिव्या गौतम यांची. ठीक आहे, चलो पुढे जाऊया आपण, नेक्स्ट क्वेश्चन घेऊया मित्रांनो. बिहार सरकारने सुलतानगंज रेल्वे स्थानकाचे आता नाव काय बदलले आहेत? तर ऑब्व्हियसली लक्षात ठेवायची गोष्ट आहे, आज गाईनाथ धाम, आज गाईनाथ धाम रेल्वे स्टेशन हे नाव ठेवले लक्षात ठेवा. आणि काय खासियत सांगता येईल, बिहार सरकारने सुलतानगंज रेल्वे स्थानकाचे नाव आता बदलून अज अजगाईनाथ धाम रेल्वे स्टेशन असे केले आहे. थोडे काही बदललेले नावं, औरंगाबाद जिल्ह्याचं नाव छत्रपती संभाजीनगर, उस्मानाबादचं नाव धाराशिव, अहमदनगरचं अहिल्यानगर आणि वेल्हे तालुक्याचे राजगड नाव पडले. हे सुद्धा आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. पुढे नेक्स्ट क्वेश्चन दहावा, नुकतीच उत्तर प्रदेशातील पहिली तंबाखू मुक्त ग्रामपंचायत कोणती? तर नांगली किथोर. लक्षात ठेवायची गोष्ट आहे, नांगली किथोर नावाची ही पहिली तंबाखू मुक्त ग्रामपंचायत आहे, लक्षात ठेवा, युपी मधली, उत्तर प्रदेशातली. ठीक आहे, काय खासियत सांगता येईल? जागतिक तंबाखू विरोधी दिन एकतीस मे रोजी आपण सांभाळतो आणि राष्ट्रीय पंचायत राज दिन आपण चोवीस एप्रिल साजरा करतो. पी व्ही सिंधू तंबाखू नियंत्रणासाठी भारतातील पहिली मुलगी पंचायत, लक्षात ठेवायची गोष्ट आहे असं म्हणता येईल, लक्षात ठेवा. कुठे सुरू झाली? तर गुजरातमध्ये सुरू झाली. म्हणजे पी व्ही सिंधूने ब्रँड अँबॅसेडर होते की बाबा तंबाखू मुक्त करण्यासाठी, आणि ती गुजरातमध्ये पहिल्यांदा सुरू झाली. आणि आता पाहायला गेलं की युपी मधलं हे गाव जे आहे ते पण माहिती असणं आवश्यक आहे, नांगली किथोर, लक्षात ठेवा. ठीक आहे, पुढे नेक्स्ट क्वेश्चन अकरावा, नुकतीच एफ आय एस यू जागतिक विद्यापीठ नेमबाजी स्पर्धा चोवीस कुठे आयोजित करण्यात आली? ऑब्व्हियसली लक्षात ठेवा, नवी दिल्लीमध्ये आयोजित करण्यात आली होती. काय खासियत आहे आपण पाहूया. F I S U World University Championship shooting दोन हजार चोवीस नऊ ते तेरा नोव्हेंबर चोवीस मध्ये झाली. कुठे झाली? डॉक्टर करणी सिंग शूटिंग रेंज, नवी दिल्ली येथे झाली. आयोजक इंटरनॅशनल युनिव्हर्सिटी स्पोर्ट्स फेडरेशन होता. शुभंकर होता टंकी. टंकी म्हणजे कोण? हत्ती, लक्षात ठेवा. ठीक आहे. आणि नऊ गोल्ड आहेत, नऊ सिल्वर आहेत आणि सहा आपल्याला ब्रॉन्झ आहेत. एकूण चोवीस पदके आपल्याला भारतीय लोकांना मिळाले. ऐश्वर्या प्रताप सिंग तोमर आहे, पलक गुलिया आहे. प्रत्येकी चार पदके जिंकून भारताचे सर्वात यशस्वी नेमबाज ठरले. आणि पुरुषांच्या स्कीट स्पर्धेत भावतेक भावतेक सिंग गिलने वैयक्तिक स्पर्धेत एकमेव सुवर्ण पदक जिंकले. आणि आंतरराष्ट्रीय विद्यापीठ क्रीडा महासंघ स्थापना नाईन्टीन फोर्टी नाईन ला झाली. अध्यक्ष लिओन्स एडर आहेत. मुख्यालय लॉसने विद्यापीठ स्वित्झर्लंडमध्ये, लक्षात ठेवा. ठीक आहे, माहिती असणं आपल्याला आवश्यक आहे. पुढे नेक्स्ट क्वेश्चन बारावा, कोणत्या भारतीय टेनिसपटूने अलीकडे निवृत्ती जाहीर केली आहे? तर प्रज्नेश गुणेश्वरनने निवृत्ती जाहीर केली आहे. पुढचा क्वेश्चन, इको फ्रेंडली जैव विपुत्न फोम कोणी विकसित केला आहे? तर इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ सायन्सने विकसित केला आहे. पुढचा प्रश्न, नुकतीच दुबई स्पोर्ट्स काउन्सिलच्या ब्रँड अँबॅसेडर म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? हरभजन सिंग आणि सानिया मिर्झा या दोघांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न मित्रांनो, अलीकडेच भारत आणि कोणत्या देशाच्या राजनैतिक संबंधांना पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाल्याबद्दल एक विशेष लोगो जाहीर जारी केला आहे? तर फिलिपाईन्स नावाच्या देशासोबत, लक्षात ठेवा. फिलिपाईन्स सोबत आपण पंच्याहत्तर वर्ष पूर्ण केलेत हे सुद्धा आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. मैत्री संबंध. अलीकडेच पर्यावरणपूरक बायो है ना डिग्रेडेबल फोम कोणी तयार केला आहे? तर I I T हैदराबादने तयार केला आहे. पुढचा क्वेश्चन मित्रांनो, नेक्स्ट क्वेश्चन आहे सतरावा, विवोने त्यांच्या वाय सिरीज स्मार्टफोनसाठी ब्रँड अँबॅसेडर म्हणून अलीकडे कोणाची नियुक्ती केली? ऑब्व्हियसली शाहरुख खानची मुलगी सुहाना खान हिची नियुक्ती केलेली आहे. पुढे नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो अठरावा, डिजिटल नवकल्पनासाठी अलीकडे कोणत्या विमानतळाला जागतिक पुरस्कार मिळाला आहे? चेन्नई विमानतळ, मुंबई विमानतळ, सुरत विमानतळ, हैदराबाद विमानतळ, लक्षात ठेवा, हैदराबाद विमानतळाला भेटलेला आहे.
पुढे कालचा प्रश्न होता मित्रांनो, सर्वोच्च राष्ट्रीय सन्मान है ना डॉमिनिका अवॉर्ड ऑफ ऑनर कोणत्या देशाच्या पंतप्रधान दिला जाणार आहे? ऑब्व्हियसली आपल्या देशाचे भारतीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांना मिळाला आहे. ठीक आहे. आणि आजचा प्रश्न आपल्या सर्वांसाठी, खालील कोणाला ऑर्बिटल पुस्तकासाठी बुकर प्राइज दोन हजार चोवीसचा मिळाला आहे? ऑप्शन आहे किरण देसाई, अरविंद अडिगा, सामंता हार्वे, वरील सर्व. आपल्याला उत्तर द्यायचं आहे कमेंट बॉक्समध्ये की काय उत्तर असणार. आणि प्रत्येक प्रश्न आपल्यासाठी महत्वाचा आणि ताकदीचा आहे, कारण प्रत्येक प्रश्न आपण अभ्यास केल्याशिवाय पर्याय नाही. आणि वेळेनुसार आपण सगळे प्रश्न लिहित जा, आपल्याला त्याचा उपयोग होईल. आणि आज मित्रांनो, आज आपण इथे थांबू, उद्या आपण याच टाइमला याच व्हिडिओ मित्रांनो. धन्यवाद, thank you मित्रांनो.